श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, बऱ्याच लोकांच्या हातामध्ये तुम्ही कासवाची अंगठी पाहिलेली असेल, पण बघा, काही राशींच्या लोकांनी चुकूनसुद्धा कासवाची अंगठी घालायची नाही, कारण त्याचे अतिशय वाईट परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये भोगावे लागतात. संकट, दुःख आणि अडचणी यायला लागतात आणि आपल्यालाच कळत नाही की सगळं व्यवस्थित होतं आणि असं अचानक काय झालं आणि अचानक अशी दुःख संकट माझ्या आयुष्यामध्ये का यायला लागली. बघा, माणसाच्या आयुष्यामध्ये सुख, सुखानंतर दुःख, पुन्हा दुःखानंतर सुख हे येतातच, पण काही काही गोष्टी ज्या आहेत त्या अचानकपणे आपल्या आयुष्यामध्ये घडायला लागतात आणि याची आपल्याला पुसटही कल्पना नसते आणि या काही चुका आपल्या हातून होऊन जातात. त्यामुळे या चुकांचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि त्यामुळेच आपण काय करतो की आपण इतरांना दोष देतो, याची नजर लागली, याची नाट लागली, माझं सगळं काही व्यवस्थित होतं पण हिच्या नजरेमुळे आता माझ्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी या घडायला लागलेल्या आहेत. तर असं अजिबात नाही. बघा, सगळ्यात पहिलं तर तुम्ही गोष्टी ज्या करताना त्या नियमांनी करा, त्याची संपूर्ण माहिती अगोदर जाणून घ्या, नियम माहीत करून घ्या आणि मगच ती गोष्ट करत जा, कारण काही गोष्टी ज्या आहेत त्या नियमांनी केल्या तर त्याचा फायदा होतो. उगाचच फॅशन म्हणून आपण जर काही गोष्टी करायला गेलो तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर काही राशी मी आज तुम्हाला सांगणार आहे, तर त्या राशीच्या लोकांनी चुकूनसुद्धा हातामध्ये कासवाची अंगठी घालायची नाही. प्रत्येक राशीच्या लोकांसाठी वेगवेगळे असे नियम असतात, वेगवेगळे असे काहीतरी उपाय असतात आणि त्यामुळेच ते आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी झालेले असतात आणि त्यांची प्रगती भरभरून अशी होते. परंतु बघा, अशा देखील काही राशी आहेत आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या ते विसरून जातात आणि ते जे वाईट परिणाम भोगावे लागतात आणि त्यांचं नुकसान देखील होतं. तर बघा, बरेच लोक हातामध्ये ब्रेसलेट, वेगवेगळ्या अशा गळ्यामध्ये माळा, चैन, तसेच वेगवेगळ्या रत्नांच्या माळा, हातामध्ये अंगठ्या घालतात. आता याचे सगळे चांगले परिणाम होतात का की अशुभ परिणाम होतात याबद्दल आपण जरासुद्धा विचार करत नाही. उगाचच छान वाटलं म्हणून आपण हे करत असतो इतरांचं पाहून. कारण बघा, प्रत्येक राशीला सूट होईल असा एखादा रत्न असतो, तो चांदीमध्ये असावा, पितळेमध्ये असावा, सोन्यामध्ये असावा, अशा छोट्या छोट्या बारीक गोष्टी देखील लक्षात घेतल्या पाहिजेत. यामागे देखील शास्त्र असते. या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत, त्याचे नियम जाणून घेतले पाहिजेत. आपल्या राशीत या सूट होत आहे की नाही, आपल्या कुंडलीला ते मॅचिंग होतं आहे की नाही, हे सगळं बघूनच आपल्याला हे कार्य केलं पाहिजे. आता सगळ्यात पहिल्यांदा बघा, कासवाची अंगठी घातल्यामुळे काय होते. बघा, कासव जे आहे ते यशाचं प्रतीक मानलं जातं. कासवाला विष्णुदेव यांचा एक अवतारसुद्धा मानला जातो. तसेच कासवाला धनाचे देखील प्रतीक मानले जाते. सकारात्मक ऊर्जेच्या प्राप्तीसाठी कासव जे आहे ते अतिशय पवित्र मानलं जातं आणि त्यासाठी हातामध्ये कासवाची अंगठी घातली जाते. आता बघा, कासवाची अंगठी घातल्यामुळे धन लाभ होतो आणि आर्थिक परिस्थिती सुधारते, घरामध्ये सुखसमृद्धी येत असते आणि त्यामुळेच काही लोक जे आहेत ते हातामध्ये कासवाची अंगठी घालत असतात. आता कासव हा पाण्यात राहणारा जलचर प्राणी आहे. लक्ष्मी देवीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली होती आणि त्यामुळेच कासवाची अंगठी हातामध्ये घातल्यामुळे धनलाभ होत असतो, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येत असते. त्यामुळे लोक कासवाची अंगठी ही घालत असतात. आता कासव हा बघा पाण्यात राहणारा जलचर प्राणी आहे. बघा, लक्ष्मी देवीची उत्पत्ती जी आहे ती समुद्रमंथनातून झालेली होती आणि त्यामुळेच कासवामध्ये सुद्धा पाण्याचे शीतल असे गुणधर्म आहेत. म्हणूनच एखाद्या व्यक्तीचा स्वभाव रागीट असेल, उग्र असेल तर त्या व्यक्तींसाठी असं सांगण्यात येतं की तुम्ही शांत राहण्यासाठी कासवाची अंगठी घाला. पण अशा वेळेससुद्धा आपण ज्योतिषशास्त्र किंवा त्याच्यामागे काय नियम आहेत ते नक्की पाहिलं पाहिजे. बघा, एखाद्या राशीला ज्या गोष्टींपासून लाभ मिळतो तर दुसऱ्या राशीच्या लोकांनासुद्धा त्या गोष्टीपासून लाभ मिळेल असं अजिबात नाही. दुसऱ्या राशीच्या लोकांना त्यापासून नुकसान होत असतं. म्हणजेच काय, तर ही एक गोष्ट या राशीच्या लोकांसाठी अतिशय लाभदायक आहे, तर तीच सेम गोष्ट इतर राशींसाठी अशुभ देखील असू शकते, त्यामुळे नुकसानसुद्धा होऊ शकतं. तर बघा, कासवाच्या अंगठीच्या बाबतीत देखील सेम असंच आहे. काही राशींसाठी ती अतिशय उत्तम आहे, उत्तम फळ देणारी, भरभराटीची अशी आहे, तर काही राशींसाठी अशुभ आणि नुकसानदायी ठरणारी आहे. बघा, आजकाल बाजारामध्ये 20-50 रुपयाला देखील अगदी कासवाची अंगठी भेटते आणि ती आपण घेतो आणि हातामध्ये घालतो. तर बघा, कोणत्या राशीसाठी कासवाची अंगठी अशुभ आहे आणि नुकसानदायी ठरू शकते? तर सगळ्यात पहिली मेष रास, कन्या रास, वृश्चिक रास आणि मीन रास अशा या चार राशी आहेत.
या लोकांनी शक्यतो कासवाची अंगठी घालणं टाळावं. त्यामुळे त्यांना आयुष्यामध्ये आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो किंवा नुकसान होते. सगळ्यात पहिली बघा मेष रास. राशीचक्रातील मेष रास ही पहिली रास आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी कासवाची अंगठी घालू नये, कारण मेष राशीचा स्वामी हा मंगळ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कासवाची अंगठी घातल्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये विविध समस्या आहेत त्या यायला सुरुवात होते. तुम्हाला जर अंगठी घालायचीच असेल तर तुम्ही तुमच्या गुरूंना, स्वामींना, जे तुम्ही ब्राह्मणाकडे जाते त्यांना विचारा किंवा शक्यतो घालायचीच ती टाळा. पण तुमची घालण्याची इच्छा असेलच तर त्याची व्यवस्थित माहिती घ्या, नियम जे काय आहे ते जाणून घ्या आणि मगच ती अंगठी घाला. पण शक्यतो मेष राशीला जे आहे ती अंगठी सूट होत नाही. यानंतर कन्या रास जे आहे त्या लोकांनी सुद्धा कासवाची अंगठी घालणं टाळलं गेलं पाहिजे, कारण कन्या राशीचा स्वामी हा बुध ग्रह आहे आणि त्यामध्ये जर कासवाची अंगठी परिधान केली तर त्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागते. शिवाय त्यांच्या वैवाहिक आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी यायला लागतात. यानंतर बघा वृश्चिक रास आणि वृश्चिक राशीचा स्वामी देखील मंगळ ग्रह आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी जर कासवाची अंगठी परिधान केली तर अशुभ दृष्टी पडण्याची शक्यता असते आणि बघा त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक अनपेक्षितरित्या संकट आणि अडचणी यायला लागतात. यानंतर आहे मीन रास. मीन राशीचा स्वामी हा बृहस्पती आहे. तर अशा लोकांनी जर कासवाची अंगठी घातली तर त्याचे दुष्परिणाम त्यांना एकदम पटकन दिसायला लागतात. त्यांना आर्थिक संकट तर निर्माण होतातच, परंतु प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती खुंटते. तर या चार ज्या राशी आहेत त्यांनी कासवाची अंगठी शक्यतो घालणं टाळलं गेलं पाहिजे. तर कोणत्या राशीच्या लोकांनी कासवाची अंगठी घालणं अति अधिक शुभ आहे? तर ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ रास, मकर रास या राशीच्या लोकांनी कासवाची अंगठी घालणं अतिशय फायदेशीर आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येतात, आयुष्यातील अडचणी, दुःख, संकट नष्ट होतात आणि ती जी संकटं आहेत ती कमी होण्यासाठी मदत होते. हातामध्ये पैसा राहतो, आर्थिक स्थिती सुधारते. त्यामुळे मकर आणि वृषभ राशीच्या लोकांनी कासवाची अंगठी आवर्जून घालावी. परंतु ही अंगठी घालताना मी पुन्हा एकदा तेच सांगेन, काही ज्या गोष्टी आहेत त्या नियमाने केल्या तर त्याचा आपल्याला फायदा द्विगुणित होतो. तर तुमचे कोणी जे गुरुजी असतील, तुम्ही कोणत्या स्वामींकडे जात असाल किंवा मग ब्राह्मण असतील त्यांना विचारून पूर्ण नियमानेच ही अंगठी धारण करा. तर आता बघा, कासवाची अंगठी कशी असावी. तर शक्यतो बघा, कासवाची अंगठी घालण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. कासवाची अंगठी जी आहे ती नेहमी चांदीचीच असावी आणि कासवाच्या पाठीवर श्री असं लिहिलेलं असावं. तसेच कोणत्याही महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही ही अंगठी खरेदी करू शकता. पौर्णिमा तिथी बघा माता लक्ष्मीची असते आणि या दिवशी चंद्राचा प्रभाव जास्त असतो. आणि बघा, चंद्र आणि चांदी यांचं एकमेकाशी नातं आहे आणि त्यामुळेच पौर्णिमेच्या दिवशी शक्यतो ती खरेदी करावी. त्यानंतर तुळशी, मध, गंगाजल, दही या सर्व पदार्थांनी एकत्रित करून ती अंगठी तुम्हाला स्वच्छ धुवायची आहे किंवा मग गंगाजल किंवा गोमूत्रानं ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर देवासमोर बसून दिवा प्रज्वलित करा आणि या अंगठीवर हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करा, धूप ओवाळा. त्याच्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचा मंत्र म्हणून मगच ही अंगठी धारण करा. यानंतर कासवाची अंगठी जी आहे ती कोणत्या बोटात घालायची, तर बघा, कासवाची अंगठी घालण्याबाबतीत देखील नियम आहेत. सगळ्यात पहिल्यांदा ती चांदीची असली पाहिजे. त्यानंतर बघा, कासवाची अंगठी घालताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कासवाचा चेहरा तुमच्याकडे येईल आणि कासवाची शेपटी बाहेरच्या बाजूला ठेवायची आहे. आता कोणत्या बोटामध्ये कासवाची अंगठी घातली पाहिजे, तर कासवाची अंगठी तर्जनीमध्ये किंवा मग अनामिका म्हणजेच करंगळीच्या शेजारील बोटात, या बोटामध्ये घालणं शुभ मानलं जातं. तसेच कोणत्या दिवशी कासवाची अंगठी परिधान केली पाहिजे, तर गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी कासवाची अंगठी घालणं अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी अंगठी घातली तर त्याचा फायदा आपल्याला चटकन मिळतो आणि त्याचे लाभ देखील दुपटीने आपल्याला प्राप्त होतात. तसं तर बघा, कासवाची अंगठी घातल्यामुळे संयम, शांती, आत्मविश्वास वाढतो आणि आपल्या आयुष्यातील दोष दूर होतात. तसेच कासवाची अंगठी घातल्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारते. तर बघा, असे हे जे नियम आहेत कासवाची अंगठी घालण्याबाबतचे, कोणत्या राशीला ती सूट होते, कोणत्या राशीला नाही, हे नियम व्यवस्थित बघून मग ती अंगठी घाला, तर या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती जर तुमच्या मनाला पटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओ